कढी आपली खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी अर्धा लिटर गाईच्या दुधाचं दही घेतलेलं आहे. ते दही आता आपण मिक्सरमध्ये घालून त्याचं ताक बनवून घेऊया. ताक बनवून घेणं फार आवश्यक आहे, तेव्हाच आपली कढी चांगली येईल. हे दही मी घरी लावलेलं आहे. जे मी ताक केलेलं आहे ना ते एका पातेल्यामध्ये काढून घेते व दोन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे ते मिक्सरमध्ये टाकते व थोडं पाणी टाकून ग्राइंड करून घेते. ह्यामुळे बेसन पीठ आपलं व्यवस्थित एकजीव होऊन जातं कढीमध्ये. जे बेसन पीठ आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घेतले ते आता ताकामध्ये घालून घेऊया. असं केल्यामुळे काय होतं की बेसन पिठात गठुडी पडत नाही व कढी आपली एकदम छान येते. ताक घट्ट असल्यामुळे मी एक ग्लास त्याच्यामध्ये अजून पाणी घालून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता बेसन पीठ आपण मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे एकदम एकजीव झालेला आहे ताक. असंच ताक आपल्याला कढीसाठी पाहिजे. कढी बनवण्याकरिता गॅसवर मी एक स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी राहू दिली व त्याच्यामध्ये दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतड करायला लागली की पाच सात कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे. आणि आता एक चमचा मी जिरं घालणार आहे. हे तेलामध्ये आपण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी सात आठ मिरच्या बारीक चिरून घेतल्यात व सात आठ पाकळ्या लसूणच्या बारीक करून घेतलेल्या आहेत ते घालणार आहोत. ते पण तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. आता अर्धी चमचा आपण हळद घालणार आहोत. हळद घातल्यानंतर व्यवस्थित तेलामध्ये कालवून घ्यायचं आहे ती हळद. तेलामध्ये आता मिरची, लसूण वगैरे व्यवस्थित तळला गेलेला आहे. आता आपण ते ताक घालूया ज्याच्यामध्ये आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी कमी राहू दिली आहे व आता कढी सतत हलवत राहते, त्याच्यामुळे आपली कढी ना व्यवस्थित होते, कढी फुटत नाही. कढीमध्ये मी आता चवीप्रमाणे अर्धी चमचे मीठ घालून घेते. आता कढीमध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
कढी आपली उकळलेली आहे, तरी पण आपण तिला पंधरा मिनटं कमी गॅसवर चांगली उकळून घेऊ. तुम्हाला जर आंबट गोड कढी करायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालू शकता, त्याने पण कढी खूप छान लागते. पंधरा मिनटं मी गॅसवर कढीला आटू दिलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता कढी एकदम आपली व्यवस्थित झालेली आहे. मला अशीच कढी हवी आहे. तुम्हाला जर घट्ट हवी असेल तर अजून तुम्ही थोडा वेळ आटवू शकता कढी. तुम्ही जर अशा पद्धतीनं कढी बनवतात ना तर ती कढी खूप चविष्ट होते. तुम्ही कढी नक्की बनवून बघा व कमेंट्समध्ये मला सांगा तुमची कढी कशी झाली. चला आपण आता ही कढी सर्व करूया. कढी जेवढी तुम्ही कमी गॅसवर उकळवाल तेवढी त्याची चव अधिक वाढते.